महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळंब मार्कंडा येथे भगवान बिरसा मुंडा जयंती उत्साहात साजरी. ग्रामपंचायत कोडेझरी अंतर्गत मार्कंडा येथे आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान बिरसा मुंडा यांच्या कार्याचे स्मरण करण्यात आले. आदिवासी समाजाच्या हक्कासाठी त्यांनी दिलेला लढा आणि जल, जंगल, जमीन या तत्वांसाठी केलेल्या संघर्षाची उजळणी करण्यात येऊन त्यांच्या आदर्शाचे अनुकरण करण्यात आले. संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावकऱ्यांच्या उपस्थितीत हा जयंती कार्यक्रम उत्साहात आणि एकात्मतेच्या वातावरणात पार पडला. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.